चांगले आहे का सामान्य आहे का कसे आहे?
चांगले आहे, चांगले आहे, कारण राष्ट्रीयकृत पक्ष काँग्रेस आहे, बाकी आहे ते बिगर अ, पक्षाचे आहे.
हां. हां, म्हणजे गणपतराव दादांचं तुम्हाला कार्य चांगलं पसंत आहे.
हां, पसंत आहे. त्यांचं उत्पन्न वाढलं, शेत शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढलं.
शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढलं. हां.
आणि कुठलाही दरवर्षीचा शेतकरी संघटनेचा आंदोलन असेल कोणी गण गणपतदादाशिवाय कुणीही फोडत नाही.
हां. पहिला हां पहिला रेट त्यांनी देतात.
पहिला त्यांनीच देतात, त्यामुळे त्यांच्यावर विश्वास आमचा आहे.
हां. या येणाऱ्या विधानसभेत कोण आमदार होईल असं तुम्हाला वाटतंय?
गणपतराव पाटील.
का?
हा माणूस चांगला आहे, एक माणूस आहे तो आणि कर्तृत्ववान आहे.
हां. त्यां- हां.
चांगला आहे.
थांबा थांबा. येणाऱ्या विधानसभेत आमदार कोण होणार असं वाटतंय?
दादाच येणार.
दादा. येणाऱ्या विधानसभेत आमदार कोण होणार असं तुम्हाला वाटतंय?
नंतर दादाच होणार.
दादा म्हणजे कोण?
दादा म्हणजे गणपतदादाच होणार हो.
गणपतराव दादा.
गणपतदादा.
तालुक्यातनं स्वच्छ आणि ह्याचा नेता म्हणजे गणपतराव पाटील.
थांबा की.
खोटं काय बोलणार नाही, आश्वासन काय देणार नाही आणि हातात सत्ता नसतानाही भरपूर कामं केली आहेत गावात. आता एकच उदाहरण, गावात तालुक्यातलं काम म्हणजे शिर्टीसनं शिवासनं शिर्टीला आला रस्ता बारा वर्षाच्या पाठीमागे झाला आहे, अजून आहे तसं रस्ता आहे. म्हणजे असलं स्वच्छ आणि बिन कमिशनचं काम करणारा नेता म्हणजे गणपतराव पाटील, म्हणून आम्ही त्यांच्या पाठीवर आहे. आणि सारे पाटलांचा खरा वारसदार गणपतराव पाटील आहे. यड्रावकर साहेब काय म्हटले, आम्ही वारसदार आहे, पण व त्याच्या विरोध का उभा राहिले, वारसदाराच्या विरोध का उभा राहिले, हा आमचा विरोध आहे.
केडीसी केडीसीला संधी का दिली नाही तुम्ही?
हां, के डी सीला देतो म्हटले, ती संधी का दिली नाही त्यांना? अगोदर ठरलेलं होतं आणि उल्हास पाटील बी अगोदर ठरलेलं असताना बाजूला जाऊन उभा राहिले, अशी का गद्दारी? तिच्या पाठीमागं स्वच्छ विचाराच्या मनाचा नेता म्हणजे गणपतराव पाटील, म्हणून आम्ही त्यांच्या पाठीशी आहे.